आज आपण चौपाटी स्टाईल पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: चार बटाटे, एक फ्लावर, चार टोमॅटो, चार कांदे, चार सिमला मिरची, अद्रक लसूण, हिरवी मिरची, एक वाटी वाटाणे. हे सर्व आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य आपल्याला पावभाजीसाठी लागणार आहे. आता अद्रक लसूण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण गॅसवर कुकर ठेवणार आहोत आणि त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग टाकून आपण परतून घेणार आहोत. आणि आता आपण फ्लावर टाकणार आहोत, त्यामध्ये सिमला मिरची टाकायची आहे, बटाटे स्वच्छ धुवून टाकायचे आहे. त्यानंतर टोमॅटो कट करून घेतलेला आहे आपण, त्यातल्या बिया काढून ते स्वच्छ धुतलेले आहे, ते पण टाकायचे आहे. त्यानंतर वाटाणे पण टाकायचे आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर आपण ते पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि जो कुकरचं झाकण बंद करायचं आहे. सर्व साहित्य शिजेपर्यंत आपण आता पावभाजीची पुढची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन ते तीन उबळे आपण तेल टाकणार आहोत. त्यामध्ये चिरलेला कांदा परतवण्यासाठी टाकायचा आहे. त्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतवायचा आहे आणि त्यामध्ये वाटाणे टाकायचे आहे. वाटाणे चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा आणि वाटाणे चांगले परतवण्यासाठी आपल्याला त्यावर एक मिनिट झाकण ठेवायचं आहे. pav bhaji masala, कांदा लसूण मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट ही आपण तयार केलेली आहे. आता वाटाणे आणि कांदा फ्राय झालेला आहे छान असा, त्याला सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता त्यामध्ये pav bhaji masala, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. pav bhaji masala आणि कांदा लसूण मसाला त्यामध्ये म चांगला छान असा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकणार आहोत. ती पेस्ट पण छान अशी परतून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, त्यामधलं मिश्रण छान असं शिजलेलं आहे. आपण त्याची आता वाफ काढून घेऊया. वाफ काढल्यानंतर त्यामधलं मिश्रण आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. ते छान असं बारीक होईपर्यंत मॅश करूया. मॅश करून झाल्यानंतर आपण ते सर्व साहि सर्व मिश्रण आपण कढईमध्ये टाकणार आहोत. कढईमध्ये टाकल्यानंतर ते आपण मिश्रण चांगलं असं हलवून घेणार आहोत, पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर ते पाच ते सहा मिनटं आपण ते चांगलं असं उकळून द्यायची भाजी. छान अशी उकळून झाल्यानंतर त्याला छान अशी तरी येणार आहे. ती पूर्णपणे तयार होईपर्यंत आपण आता पाव गरम करून घेणार आहोत. गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये थोडं बटर टाकणार आहोत आणि मीठ मिरची टाकून मीठ मिरची चवीनुसार टाकणार आहोत आणि पाव छान असे गरम करून घेणार आहोत. पाव दोन्ही बाजूंनी छान असे गरम करून घेऊया.
आता आपली पावभाजी आणि पाव दोन्हीही रेडी झालेले आहे. आता आपण डिशमध्ये भाजी घेऊया. त्यामध्ये बटर टाकून कांदा, कोथिंबीर टाकायची आहे. पाव, टोमॅटो ठेवून आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.